हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते रबडीची रेसिपी, जी आपण एकदम टेस्टी अशी रबडी बनवूया. मार्केटसारखीच, मार्केटपेक्षाही टेस्टी अशी घरच्या घरी एकदम परफेक्ट रबडी बनवूया, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि तुम्ही जर एकदा या टाईपने रबडी बनवली ना तर नेहमी नेहमी याच टाईपने बनवाल. चला तर मग बनवूया एकदम टेस्टी अशी रबडी. रबडी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिलं गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढई मी जाड बुडाची घेतलेली आहे. थोडी जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे. आणि मी कढईत घेते 2 लिटर दूध. 2 लिटर दूध मी घेतलेलं आहे आणि हे दूध आपण छान असं उकळून झालं की गॅस मीडियमपेक्षा थोडासा कमी करायचा आहे आणि आपण हे दूध सतत हलवत हलवत आटवून घ्यायचं आहे. हे दूध आटायला वेळ लागतो. आपण मीडियमपेक्षा गॅस कमी करूनच याला छान असं आटवून घ्यायचं आहे. मी थोडंसं केसर टाकून घेते याच्यामध्ये. केसरमुळे याचा कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण छान येते. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त केसर टाकून घ्यायचं आहे. मी आणखीन थोडंसं चुटकीभर टाकून घेते, म्हणजे कलर याचा आणखी छान येईल. परत हे केसर मी मिक्स करून घेते आणि आपण केसर टाकल्यानंतर पण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि दूध परत आटवून घेऊ. आणि सगळीकडे वर आलेली साई आहे ना, ती आपण मध्ये मध्ये ढकलत छान असं दूध आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली रबडी छान एकदम घट्ट अशी तयार होते. तर दूध आपलं भरपूर आटलेलं आहे. 2 लिटर दुधाचं 0.75 लिटरच्या आसपास आटलं गेलं आहे, म्हणजे 0.75 लिटर बाकी राहिलेलं आहे. तर आता छान असं दूध आपलं घट्ट झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते थोडी काजू बदामची पावडर. मी जाडसर वाटून घेतलेली आहे, ती टाकून घेते. तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही जास्त काजू बदामची पावडर कमी जास्त टाकून घेऊ शकता. त्यामुळे काय होतं, पटकन दूध घट्ट होतं आणि पटकन रबडी तयार होते. आणि आपण काजू बदाम थोडे जाडसर वाटून टाकले ना तर रबडीची टेस्ट पण खूप छान येते. हे ऑप्शनल आहे काजू बदाम, तुम्हाला पाहिजे तरच तुम्ही टाकून घेऊ शकता. काजू बदाम टाकल्यापासून मी 5 मिनिट परत एकदा उकळून घेतलं आहे, दूध घट्ट बनवून घेतलं आहे. तर छान असं घट्ट झालेलं आहे. आपली रबडी मस्त तयार झालेली आहे. तर मी साईड साईडचं आणखी साई आहे ती याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेते आहे. आपली रबडी खूप छान तयार होते घरी बनवलेली, अगदी मार्केटपेक्षाही छान होते. आता मी याच्यामध्ये टाकून घेते साखर. तर साखर मी 4 ते 5 चमच टाकून घेते. तुम्हाला रबडी कशी पाहिजे, आणखी गोडच पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर टाकून घेऊ शकता. पण 5 चमचमध्ये 2 लिटरच्या दुधाची रबडी खूप छान तयार होते. खूप गोडही नाही आणि कमी गोडही नाही.
तर रबडीसाठी दूध आपलं तयार आहे, छान असं झालेलं आहे.
आणखीन आपण याला फक्त 4 ते 5 मिनिट उकळून घेऊ. आपली छान अशी रबडी तयार आहे, खूप छान बनलेली आहे. या टाईपमध्ये यापेक्षा जास्त घट्ट नाही बनवायची, नाही तर थंड झाल्यावर जास्त घट्ट बनते. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि मी टाकून घेते याच्यामध्ये थोडी इलायची पावडर. मी 2च इलायचीची पावडर बनवून घेतली आहे. तर 2 इलायचीची पावडर मी टाकून घेते आणि हे मिश्रण मी मिक्स करून घेते. आणि आता ही रबडी आपण थंड करून घेऊ. थंड झाली ना खूप छान टेस्ट येते याची. आणि आता या टाईपमध्ये आहे, थंड झाल्यावर छान गाढी बनते आणखी.
आपली छानशी रबडी तयार आहे. तर मी याच्यावर टाकून घेते आता थोडे बदामचे काप आणि थोडे पिस्त्याचे काप. यामुळे आणखी आपली रबडी टेस्टी बनते आणि या टाईपने बनवलेली रबडी खूपच छान बनते, एकदम टेस्टी अशी. तुम्ही जर एकदा बनवली ना या टाईपने तर नेहमी नेहमी याच टाईपने बनवाल आणि घरची बनवलेली रबडीचा स्वाद खूप छान होतो, अगदी मार्केटपेक्षाही छान होतो. आपली रबडी खूप छान बनली आहे, एकदम परफेक्ट. या टाईपमध्ये खूप घट्टही नाही आणि खूप लिक्विड पण. आपली रबडी थंड झाल्यानंतर या टाईपमध्ये बनली आहे. तर एकदम छान अशी आपली परफेक्ट रबडी तयार आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने रबडी, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. तुम्ही जर एकदा बनवली ना तर नेहमी याच टाईपने बनवाल, एवढी टेस्टी आणि छान बनते. तर तुम्ही पण नक्की बनवा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.